काँग्रेसचे प्रदेश हर्षवर्धन सपकाळ यांनी kalyanमध्ये येऊन काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रकाश मामा पगारे यांना खांद्यावर उचलून त्यांचा गौरव केला. काही दिवसांपूर्वी प्रकाश मामा पगारे यांना भाजपा जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांचा आक्षेपार्ह फोटो व्हायरल केल्याप्रकरणी साडी नेसवून अपमानित केले होते. यानंतर सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या प्रकरणी भाजपा पदाधिकारी यांच्यावर अॅट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल न करता फक्त अपमानित केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या निषेधार्थ आणि भाजपा पदाधिकारी यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी तसेच सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी kalyanमध्ये डीसीपी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ उपस्थित होते. यावेळी सपकाळ यांनी प्रकाश मामा पगारे यांना ब्लेझर, गांधी टोपी घालून भगवान गौतम बुद्ध आणि संविधानाची प्रत देऊन त्यांचा सन्मान केला. तर काँग्रेस हा कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर उभा असलेला पक्ष असून पगारे आणि सरन्यायाधीश यांच्यावरील हल्ल्याची विचारधारा एकच असून लोकशाहीचे वस्त्रहरण सुरू असून संविधानिक वस्त्र घालून लोकशाही वाचवू असे यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितले.
मामा पगारे हे काँग्रेसचे गेल्या पन्नास वर्षांपासूनचे कार्यकर्ते आहेत, वयोवृद्ध आहेत आणि ते डॉक्टरकडे शस्त्रक्रियेच्या अनुषंगाने गेलेले असताना दवाखान्यातून त्यांना बाहेर खेचून आणणे आणि दवाखान्यातून बाहेर खेचून आणल्यानंतर त्यांना दमदाटी करणे, त्यांना जातीवाचक टिप्पणी त्यांच्यावर करणे, जातीवाचक कटाक्ष त्यांच्यावर टाकणे, जातीवाचक उपहास त्यांचा करणे आणि त्यांना जे त्यांच्यासोबत जे कृत्य केलं त्या कृत्याचा ते अत्यंत संतापजनक आहे आणि भारताच्या संविधानाशी त्याचा थेट संबंध आहे. कारण आपले संविधान समता, बंधुता, सामाजिक न्याय एवढंच सांगत नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा देखील त्या ठिकाणी ही सांगितलेली आहे. त्यांच्याकडून जे काही कृत्य झालं असेल तर त्या संदर्भामध्ये आपल्याजवळ कायदा आहे, कायद्याच्या अनुषंगानं कारवाई होऊ शकते. मात्र मारझोड करणे आणि अशा स्वरूपाचं कृत्य करणे हा भाजपचा रोजचा एक व्यवहार कुठेतरी हा झालेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचा संविधानावर विश्वास नाही. त्यामुळे मामा पगारेंच्या पाठीशी काँग्रेस पक्ष आहे, कारण काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर उभा असणारा पक्ष आहे. मागच्या काळात नेते सोडून गेले तेव्हा आम्ही जे म्हणत होतो काँग्रेसची ताकद काय, तर काँग्रेस हा अधिक उसळून निघेल. जेवढा चेंडू तुम्ही जोरात दाबाल तेवढा तो मोठ्या प्रमाणावर उसळून जोरात उसळून वर येतो. तशी काँग्रेसचा आता उसळून येण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.